आज शिवजयंती निमित्त भेट दिली, आपण काय सांगाल?
आज अ, उत्साहामध्ये जळगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात अ, येते. आपण पाहू शकता की सकाळी आज सर्व पक्षीय एक अ, मोठी रॅली काढण्यात आली, ज्यात अ, पुढाकार घेतला होता तो अ, इथली एक समिती बनवली गेलेली आहे अ, छत्रपती शिवाजी महाराज सर्व च्या जयंतीनिमित्त आणि त्या समितीने सर्व पक्षाच्या लोकांना बोलवून स मोठी यात्रा काढण्यात आली, ज्यात सगळ्या शाळेच्या मुलांनी भाग घेतला आणि इथे जी एस ग्राउंडवर एक अमूल्य असा ठेवा अ, बघायला मिळतो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अ, युद्धासाठी वापरले जाणारे अनेक शस्त्र, तलवारी असतील, चिलखत असेल, गुप्ती असेल, कुऱ्हाड असेल, भाले असतील, त्या काळचे वेगवेगळे अ, कुलूप आहेत, अ, वेगवेगळ्या अ, वापरल्या जाणाऱ्या धातूच्या वस्तू, या सगळ्या वस्तू या म, त्यांच्या काही पूर्वजांनी इथे आणून दिल्या आणि या समितीने पण आज त्याचं प्रदर्शन इथे ठेवलं. खरं तर आजच्या पिढीला हे प्रेरणादायी चित्र आहे की आज टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स झाली, पण त्या काळामध्ये काही टेक्नॉलॉजी नसताना या लोकांच्या कलागुणांचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, या लोकांना पुढा पुढे आणलं आणि त्यांच्याकडे वेगवेगळी शस्त्र तयार करून घेतली आणि त्या काळामध्ये ही शस्त्र अ, आपल्या शत्रूंचा नाश करण्यासाठी वापरण्यात आली. आणि नवल वाटतं की त्या काळामध्ये एवढी हेवी शस्त्रास्त्र वापरायची म्हणजे आपले पूर्वज जे असतील ते किती उंच आणि धिप्पाड असतील याची कल्पना आपण ते चिलखत बघून करू शकतो की जवळपास मिनिमम सहा फुटाचा माणूस असेल तर तो चिलखत घालू शकतो. पस्तीस किलो वजन हे पेलवणं काही सोपं नाही आहे. आजच्या पिढीला खरं प्रेरणादायी आहे.
धन्यवाद.